ती आहे माहिती पण दोन्हीकडलं काढत्याच आधी म्हणून काय म्हणायचं?
स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे हे सगळे आलेले आहेत.
म्हणत आहे म्हणत आहे कोणी म्हणलं तरी.
बिडवे यात्रा कंपनीची सोय खूप छान आहे.
हा
हां,
मोठ्याने म्हणते नाही दिसत पुन्हा तर माझ्याकडे.
सगळ्यांना घेऊन आम्ही आलोत.
हा.
माझ्याच मार्गदर्शनाखाली सगळे आले आहे.
<laughs> हा. तरी तुम्ही युट्यूब फॅमिली माझे सगळं हे काही दाखवायलेलं सगळं बघा तुम्ही. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी फिरायला आलेली आहे सुट्टीत आता.
तुम्ही लय आजी कुठं पण फिरतात हो.
काय करावं, फिरावं लागतंय, तेवढा जरा करावं लागतं एन्जॉय येऊन बाहेर दिवस.
होय, एन्जॉय तरी तुमच्या वयामानानं भरपूर करता.
हां मग वयामानानं काम पण आहे मला, एन्जॉय पण, असा कंटाळा येत नाही.
होय होय, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. आजच्या काळात अशा आज्या मिळत नाहीत कुणाला.
हां हां आज आली टिकवा ना मग.
कशा टिकवायच्या नाही टिकल्यावर.
करा.
हा,
बोला.
म्हणजे आम्ही गुजरातमध्ये आलो सरदार वल्लभभाई पटेल
बोला.
काय तुम्ही काय म्हणला, मी काय म्हणले?
स्टॅच्यू ऑफ इंडिया या ठिकाणी पाहण्यासाठी आलो.
हं.
सगळ्यालाच आहे का?
सगळ्याला सगळ्याला मध्ये आहे आता तीनशे ऐंशी मध्ये आहे.
तीनशे ऐंशी ला कुठं आहे?
बघा, नदी ओलांडली आपण.
उषा.
ऑफ इंडिया.
ही आमची यात्रा सगळी आहे पूर्ण. ही यात्रा आहे आता सुरू झाली आमची. हा, बस बस बस, मागं मागं चला. हा.